Hi guys, कसे तुम्ही सर्वजण? खंडेरायाच्या आणि आई कालेश्वरीच्या आशीर्वादाने सर्वजण चांगले असेल. तर आजचा प्लॅन असा आहे की आम्ही आलोय कालूबाईच्या आई कालूबाईच्या दर्शनाला आलोय. बघू शकता कालच निघालोय, पण काल ट्रॉफिक खूप होती म्हणून काल ब्लॉगिंग करायला जमली नाही, म्हणून आम्ही आजपासून चालू करतोय. तर पुढे बघत राहा, खूप मजा येईल. दोन दिवसाची ट्रिप असणार आहे आणि दोन दिवस वेगवेगळा ब्लॉग येणार आहे. बोल एकदा, बोल मांढरच्या गालीचं आई राजा कोड येलकोट आनंदाचा. ऋषी भाऊ, दोघेश भाऊला इधर घेतले मॅटर.
डायरेक्ट उतला तो काय बॅनर
तर गाईज आता आम्ही चाललोय आईच्या दर्शनासाठी. बघू शकता शिव मल्हार ग्रुपची सर्व मेंबर आलेले आहेत मागे. दर्शन वगैरे मस्त झाला, आरती पण भेटली आम्हाला यावर्षी. काय नशीब होते तर आमचे. आता सगळे इथे फोटोशूट चालू आहे सर्वांचे, बघू शकता तुम्ही. कुणाल पाटील, हॅरी पॉटर, हॅरी
माहित आहे का, यावी आली फोटो कारण बिजी आहे, नाश्ता आली, भूक लागली, चहा झालेला आहे.
भूक लागली
वडापाव खाशील का कांदा पाव खाशील तू?
दर्शन कसं झालं? दर्शन दर्शन कसं झालं?
वडापाव एकदम व्यवस्थित झाला. आईची आरती वगैरे एकदम मस्त झाली, एकदम व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. पण आता काय आरती बिरती एकदम व्यवस्थित झाली. चला
भाई तो शब्द तीन वेळा बोलला. आता खाली उतरलो आम्ही दर्शन वगैरे घेऊन. बघू शकता मी काम केलेली म्हणा, बाकी सुटले एलची. त्या दादाने एल घेऊन दिल्यात म्हणा. हा आणि काही अजून दिला नाही. तू शिवराज घेऊन दे तिकीट. तुम्ही काय दिले? अरे बाठ्या. बघा आपली शिवमल्हार टीम इथे आहे पूर्ण. बाई कमिटी का
गाडी कुठेतरी मध्ये थांबवायची नाही, करायचं
नाही ज्याला लगिंग करायचा कोण पोर असलं बघा. कोणाल पाटील हा बाई तुला पोरी एक साईडला.
मला पाहिजे. ब्लॉक टाकू नको.
काही चला तर आता आम्ही कालूबाईवरून जेजुरी जाण्यासाठी निघालोय. बघू शकता सगळे बसल्या. काजूला दाखव आपलं किशांचा सोय केले खूप. काजूला किशान भरून ठेवले आम्ही, नंतरची सोय आहे. अरे
खिशात भरून ठेवता तुम्ही.
भाई आपला साधा काम नाही.
एक बी नाही दिला.
ही पिशवी होती काजूबाबाची, ही पुढे जाऊन येत दोन दोन काय आहेत रे, मनुका आहेत, मनुका वाचल्यात, त्याच्यासाठी आम्ही आधीच खिशा भरून ठेवले.
किशन भरून ठेवले ना, आम्हाला एक बी नाही दिला.
चला तर पुढे आता बघत राहा तुम्ही ब्लॉग, खूप मजा येईल. काही आता इथे थोड्या अंतरावर येऊन आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलोय. बघू शकता तुम्ही सगळे जण वडापाव. बाई मेनू का तुमचा? चपाती. आता आम्ही पोचलो इथे जेजुरीला, बघू शकता. आणि पोचल्या पोचल्या आपल्याला टॉमी भेटलाय. टॉमी
टॉमी बॉय आपल्या ग्रुपमध्ये ऍड झालाय नवीन.
आता बघतो बघतो आणि टॉमीला घरी घेऊन येतो. बघू शकता इथे क्रिकेट खेळतात पोरं. टाक रे भाई, स्टंप कंचे आणले हो? स्टंप हा तो रेडेलांच्या बोल घालवला. तर गाईज आता थोडा आराम करू, जेवू वगैरे आणि संध्याकाळी दर्शनाला जाऊ. चला तर संध्याकाळी भेटू आता. तर गाईज आता गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचे पाच वाजल्यात आणि शिंगा वगैरे खाऊन झाल्या, मस्त आम्ही झोपलो, आता उठलो. आता हॅरीने आम्हाला कांदा कापायला लावले, बघू शकता.
तुझ्या आरीचं नाव बदनाम.
हॅरीला हॅरीला आम्ही दोन दिवसासाठी काकू बनवले.
हम्म काकू तू काकू तुलाच बोलावं लागेल.
हा बाई तुम्हाला दाखवत आहो, ही पोरा काम करतात.
हा, खूप कष्ट करणारी मुलं आहेत.
ओके ओके,
ही मुलं खूप कष्ट करतात वगैरे. आमचे कष्ट तुम्ही बघू शकता. आता थोड्या वेळात रडणार मी.
थोड्याच वेळा आता रोड येईल. राहुल नाईक भाई, ए ए थांब ना रे, यो सिंगर बोईसरचा राहुल नाईक ऑफिशनल. भाई चड्डी बोल,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काही बोलाल का तुम्ही? एकच गाणे वगैरे? हा मग सिंगर का ना तू?
चॉकलेट खालाय मी.
चॉकलेट खालाय, ठीक आहे, त्याने चॉकलेट खालाय, तो रात्री गाणी बोलेल.
Chocolate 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 chocolate.
तर काय आता रूम मध्ये आले आले बघू शकता आपले अजय भाऊ डोंबिवलीकर शिंगा घेऊन बसल्यात. बाई किती दिवसात घेतल्या या क बाबा बाबा अशा का घेतल्यात बाई? एक घरी घेतलं तुम्ही? फुलला नाही शिंगा,
नाही, शिंगाची बाहेर चिल्ली बनवलं इथले.
शिंगांची चिल्ली मी ना खूप तरी त्यांच्या देशात जाईल.
भाई तुला माहिती आहे का, तीनशे रुपये हा बोल.
बाई तुमचा कसा कसा का बसला ते सांगा मला जरा, इन्फॉर्मेशन द्या.
काय ना, आज आज आम्ही इथे गाणी बोललो.
हा गाणी बोलले, कुठले कुठले गाणे बोलले?
आज आम्ही खंडोबाचे, एकविराईचे, हा
हा
नका यार नंबर काहीच माझा वाढदिवस आहे, तुम्ही
आम्ही बाजारातून थोडी शॉपिंग करून आलोय. बघू शकता या दादाने आम्हाला गिफ्ट दिले आहे. अनबॉक्सिंग करतो राहुल भाऊ. राहुल भाऊ पॅन्ट घालायची बाई.
चड्डी मॅन
विकली.
आपण दिवस खराब बोल, इज्जत नको ना घालू सिंगरांची.
थांब्या.
आणि आपल्या भाऊ
ओ सॉरी हा, सॉरी गाईस, तुम्हाला त्रास झाल्याबद्दल.
आपल्या भाऊने मस्तपैकी शिवमल्हार ग्रुपला एक चांगली भेट दिलेली आहे. आणि भाऊ तुमचे खूप खूप धन्यवाद.
भाऊ ये भाऊ
हे इकडे इकडे या भाऊने दिले, या भाऊने.
माझ्याकडे
तुमचे खूप खूप धन्यवाद.
ए अरे अरे
भाऊ भाऊ इकडे या. हे आपल्या भाऊने शिवमल्हार ग्रुपला दिलेले आहेत
शिवमला ग्रुपला भेट दिली जावी.
कोणी
आणि तुमच्या हाताने तुम्ही आमच्या गुरूंच्या हातात द्यावं ही आमची नम्र विनंती आहे.
आणि फोटो झाला पाहिजे.
थांबा, त्यांच्या हातात
अरे ठेव ना, लागे फोडशील.
हे तुमच्यातर्फे त्यांच्या हातात द्यावा शिवमल्हार ग्रुप.
थांब रे तू,
ए सिंगर बोल चल बोल चल.
चल आ जा.
तसेच आपले
नाही नाही राहुल भाऊ राहुल भाऊ राहुल भाऊ
ब्लॉग मध्ये आहे ना.
त्यांचं नाव काय?
विश्वम
विश्वम भाऊनी
हे थांब रे, मग मी पण जाणता या.
रे.
भाई ब्लॉग मध्ये मागे करता तुम्ही.
विश्वम भाऊनी आपल्या शिवमल्हार ग्रुपला कच्ची भेट दिलेली आहे. भाऊ खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि आमच्या गुरूंना सांगतो की तुम्ही ही
आपल्याकडे घेतले.
भेट आहे ती वस्तू स्वीकार करावी.
आपली भेट वस्तू घ्या आणि त्याचा स्वीकार करावा.
हा आज अरे नाचेल का मग याच्यावर?
वाजून दाखवतो.
हो नाचेल.
मी ना वाजून पण दाखवतो. आता गाणी बोलून झाले आणि खेळून सुद्धा झाला. आता बसलोय आम्ही सर्वजण जेवायला.
जेवायला बनवले, फक्त मीठच कमी टाकले.
ऋषी भाऊ वाढायला आहे वाटतं. ओके, कोणी बनवले जेवायला?
सगळे मिळून.
अरे कुठे?
न झोप झोपून डायरेक्ट.
बाई आता चालले नाटक याने जेवायला बनवले, मीठ कमी टाकले जेवणान, पण आम्ही काही बोलू नाही, सगळा बाईने केले, चांगला बनवले. अरे काही जेव्हा बोलशील का जेवायला बनवले त्याच्याबद्दल? आम्ही तुला कशी हेल्प केली
सगळं कुत्रं सगळं गेलं तिकडं. या काय यो चकाट वाकाट मदत केली ते चकाट वाकाट तू.
बाई? चांगलं तर बोलायचं दोन शब्द. नको काटत नाही आता, कॅन्सल. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आम्ही इथे स्टॉप करतो. पुढचा प्रवास आमचा जेजुरी ते एकविरेचा असेल, तर तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर बाय बाय, गुड नाईट.